मध्ये सकल हिंदू समाजाकडून नाशिक बंदची हाक देण्यात आली. ही बंदची हाक पुकारल्यानंतर सकल हिंदू मोर्चा दरम्यान तणाव निर्माण झाला. हा तणाव शांत झाल्यानंतर मात्र दुसऱ्यांदा या सगळ्या मोर्चाला हिंसक वळण लागलं आणि पोलिसांवर जमावाकडून दगडफेक करण्यात आली. या जमावाला शांत करत असतानाच पोलिसांवर दगडफेक करण्यात आलेली होती आणि याचाच व्हिडिओ आता समोर आलेला आहे. दगडफेकीचा हा व्हिडिओ पाहतोय आपण. साम टीव्हीच्या हाती हा व्हिडिओ लागलेला आहे.
नाशिकमध्ये सुद्धा असाच बंद पुकारलेला असताना काही ठिकाणी शाब्दिक बोलाचाली झाल्यात, त्यातून किरकोळ दगडफेकीचे प्रकार त्या ठिकाणी झालेले आहेत. मी त्या संदर्भामध्ये तिथले पोलीस कमिशनर आहेत त्यांच्याशी संपर्कात आहे, जिल्हाधिकारी त्यांच्याशी संपर्कात आहे. आपसामध्ये तणाव निर्माण होता कामा नये आणि म्हणून आपण सर्वांनी शांतता ठेवावी असं आवाहन मी सर्वांना या ठिकाणी करतो.
शांतता राखण्याचं आवाहन पालकमंत्री गिरीश महाजन यांनी सुद्धा केलेलं आहे आणि आता ही शांतता राखण्यासाठी पोलीस सुद्धा आपल्या परीने प्रयत्न करतायत. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि कशा पद्धतीनं आपण पाहतोय जमावाला पांगवण्यासाठी पोलीस या ठिकाणी प्रयत्न करतायत. पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सध्या प्रयत्न सुरू आहेत. प्रत्यक्षदर्शींनी नेमकी काय भावना व्यक्त केली, त्यांनी नेमकी काय आपली बाजू मांडली ती सुद्धा पाहूयात.
अरे अभी वो कहाँ से बोलेंगे, हम तो भाग रहे थे उनको हाँ हाँ।
हुआ वो अरे हाँ, तू बताने को आया, ये बता.
कैसे आयो बोल.
बहुत पब्लिक थी, सब इधर उधर भाग रहे थे.
क्या हुआ था?
मैंने देखा पप्पू भाई के इधर आके सब इधर दगड़ फेंक करने लगा.
हाँ,
मैंने इनको उठाया, अंदर डाले. कुछ दगड़ फेंक करे, कोई कांटा मारे, कोई ये मारे. तो हम खाली बस हम भाई को पहचानते पहले से, तो हमने भाई को अंदर डाले शटर खोल के. ये भाई को भी लगा, इनके हाथ पे भी, सबको हकाले हमने.
मला पण मारलं. मी भावाला सोडायला आलो तो बोले इनको भी मारा मारो बोले, मार डालो. मोबाईल चोरीला घेऊन गेले. मोबाईल लोटमार केला, मोबाईल घेतला.
माझा मोबाईल गेला, पंचवीस तीस हजारचा मोबाईल होता.
ओके ओके, दोन मिनिटं अच्छा.
तर जेव्हा ही घटना घडलेली होती त्यावेळी आमचे प्रतिनिधी तबरेज शेख या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी नेमकं काय आपल्या कॅमेऱ्यात कैद केलंय आपण पाहूया.
सकल हिंदू समाजाच्या वतीने नाशिक जिल्हा बंदची घोषणा देण्यात आलेली होती. मात्र हे घो- बंदला आता हिंसक वळण लागलेला आहे. आपण बघू शकतोय का, जुन्या नाशिक परिसरात दोन गट समोर समोर आलेले आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दगडफेक झालेली आहे. आपण बघू शकतोय का, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस देखील दाखल झालेला आहे. आपण या ठिकाणी दगडांचा खच बघू शकतोय. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दोन गट समोर समोर आले आणि त्या ठिकाणी दगडफेक झालेली आहे. गाड्यांची तोडफोड देखील करण्यात आलेली आहे. बांगलादेशमध्ये हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आज सकल हिंदू समाजाच्या वतीने नाशिक जिल्हा बंदची घोषणा देण्यात आलेली होती आणि त्या दरम्यान दोन गट या ठिकाणी समोर समोर आले आहे. पोलिसांनी या ठिकाणी सौम्य लाठीचार्ज देखील केलेला आहे. आशू नळ्या देखील, नरकांड्या देखील या ठिकाणी फोडलेल्या आहे आणि या ठिकाणी मोठ्या पोली मोठ्या संख्येने या ठिकाणी पोलीस बल तैनात करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो एक संपूर्ण परिसर हा संपूर्ण परिसरात दगडांचा खच या ठिकाणी पडलेला आहे.
आणि आता संपूर्ण नाशिकमध्ये तणावाची स्थिती निर्माण झालेली आहे. एकूणच आपण बघू शकतोय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दगडफेक झालेली आहे. दोन गट समोर समोर आलेले होते आणि पोलिसांनी आचूगतीचे नरकांड देखील फोडलेले आहे. त्यामुळे हे जे दोन मा हे जे माप होते हे माप आता निवडलेलं आहे. एकूणच आपण बघू शकतो या ठिकाणी D C P D C P स्वतः या ठिकाणी हजर आहे. सर, काय घटना झालेली होती?
नाही, सध्या शांत आहे परिस्थिती. अ,
एकूणच आपण बघू शकतोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता पोलीस फोर्स फाटा या यायला सुरुवात झालेली आहे. दोन गट समोर समोर आलेले होते आणि त्यामुळे या संपूर्ण परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती. मात्र आता पोलीस या ठिकाणी दाखल झाल्याने आता या ठिकाणी तणावपूर्ण शांतता या ठिकाणी बघायला मिळत आहे. Tabrez Shaikh, Saam T V news, Nashik.
आहे हे आपण पाहिलेलं आहे. सकल हिंदू समाजाकडून आज नाशिक बंदची हाक देण्यात आलेली आहे. सकल हिंदू समाजाच्या या आव्हानाला चांगला प्रतिसाद सुद्धा प्राप्त झाला आणि यानंतर सकल हिंदू समाजाकडून मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा दरम्यानच ही सगळी घटना घडलेली आहे. या मोर्चाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. शेकडो तरुण या मोर्चामध्ये सहभागी झाले आणि रस्त्यावर उतरले. मात्र त्यानंतर काहीसं हिंसक वळण या मोर्चाला लागल्याचं बघायला मिळालं. नाशिकमधली ही दोन दृश्य आपण पाहतोय. जमावाकडून दगडफेक करण्यात आली तेव्हाचा हा व्हिडिओ आहे आणि त्यानंतर पोलिसांकडून हवेत गोळीबार करण्यात आला जमावाला पांगवण्यासाठी आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी. खरं तर जुन्या नाशिक परिसरामध्ये जेव्हा ही रॅली पोहोचलेली होती तेव्हा दुकानदारांना दुकान बंद करण्याचं आवाहन हे करण्यात आलेलं होतं. काहींनी दुकानं बंद केली, मात्र काहींनी करण्यास विरोध दर्शवल्यानंतर दोन्ही गटात हा तणाव निर्माण झाला, वाद निर्माण झाला आणि आपण त्यानंतर पाहतोय कशा पद्धतीनं जमावाकडून दगडफेक करण्यात आली. परिस्थिती नियंत्रणात आली असतानाच पुन्हा एकदा हिंसक वळण लागलं आणि आपण पाहतोय कशा पद्धतीनं या जमावानं नाशिकमध्ये दगडफेक केली आहे. तर या सगळ्या संदर्भात गिरीश महाजन यांनी नेमकी काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे पाहूयात.
नाशिकमध्ये सुद्धा असाच बंद पुकारलेला असताना काही ठिकाणी शाब्दिक बोलाचाली झाल्यात, त्यातून किरकोळ दगडफेकीचे प्रकार त्या ठिकाणी झालेले आहेत. मी त्या संदर्भामध्ये तिथले पोलीस कमिशनर आहेत त्यांच्याशी संपर्कात आहे, जिल्हाधिकारी त्यांच्याशी संपर्कात आहे. आपसामध्ये तणाव निर्माण होता कामा नये आणि म्हणून आपण सर्वांनी शांतता ठेवावी असं आवाहन मी सर्वांना या ठिकाणी करतो.
शांतता राखण्याचं आवाहन पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या मार्फत सुद्धा करण्यात आलेलं आहे. तसंच पोलीस सुद्धा शांतता राखण्यासाठी प्रयत्न करत आहेत. शांतता ठेवण्यासाठी नाशिककरांना आवाहन करत आहेत. जमावाला नियंत्रणात आणण्यासाठी अश्रुधुराचा मारा सुद्धा करण्यात आलाय.